तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. मला करू नको, अजून नीट झक मार तिकडे तुला सांगतो, झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. झक मार, तुला लाज कधी वाटत नाही, हराम करतो तू लय मोठा वेळ जा.
हे आहेत इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे. त्यांचा हा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला आहे. कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलंय, केवळ दडपशाही पुढं न झुकता स्वाभिमानाने बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अजितदादा मित्रमंडळाचे सदस्य, माजी मंत्री आणि इंदापूरचे आमदार हे कशा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात आणि धमकी देतात ते या व्हिडिओत बघा. विशेष म्हणजे त्यांच्याशी ते असं वागतात ही त्यांचीच भावकी आणि 12 बलुतेदारांपैकी एक आहेत. ही चिडचिड खूप काही सांगून जाते. पण आजच्या लढाईत स्वाभिमानी कार्यकर्ता आणि मतदार कोणत्याही धमक्यांना आणि दडपशाहीला भीक घालणार नाही. नक्की काय घडलं संपूर्ण व्हिडिओच पहा.
तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. हा, तू नीट झक मार का झक मार, तुला लाज कधी वाटत नाही, हराम करतो तू लय मोठा वेळ जा.
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या मामाला. मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झक मारीच्या ना आला का तुला कोण सांगणार, तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर.
आहे का माहिती?
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
मला करू नको, अजून नीट झक मार तिकडे तुला सांगतो, झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो बरोबर आहे.
हा, एकल्याने बेकारी केल्या.
ए वाट्या हो त्याला, हो त्याला बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस? मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू, काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
500-400 लोकांना नोकरी बिकरी तुम्ही.
5 मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या मामाला विरुद्ध चालते म्हणल्यावर जा तू, तू जा, तू जा आता, जा तू, जा तू, जा.
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला. जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे? म्हणजे काय माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
जा त्याला. तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला 12 मध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही. झक मारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हराम करू सावंत. त्यानंतर सानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार, मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत, मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार, इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
तू ग बस, तू ग बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा, जा, इकडं ते तुझ्या गावात राहतो कुठे एक
चल जा, जा, जा चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांबत जातोय.
चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसे माधर तुझी करतोय ऐकला चला मी हाय तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी वाटत ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो अरे ही सगळी येत नाही, प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?